बस बाबू, हे बस झालं.
शुभ सकाळ मंडळी. आता सकाळचे वाजले 7:30 आणि आम्ही चाललेलो आहोत गणपती बाप्पा आणण्यासाठी. तर आता आपल्याला जायचं आहे इथून, कुठे जायचं आहे योगेशा?
कोंडवी कास्टर्ड, कोंडवी कोंडवी.
आपल्याला इथून जायचं आहे कोंडवीमध्ये आणि कोंडवीत जाऊन आपले गणपती बाप्पा जे आहेत यावर्षी आगमन आपल्याकडे उशिरा होते, कारण आपल्याला होता सुवेर आणि सुतक. तर त्याच्यामुळे आज अनंत चतुर्थी दिवशी आपल्याकडे गणपती एक दिवसासाठी येणार आणि त्याच दिवशी परत विसर्जन होणार आहे. तर बघा गाडी वगैरे आलेली आहे आणि आता आपण निघालो आहे. सगळेजण बसलेत.
चला, ganpati bappa morya मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळेजण रेडी आहेत, आता निघूया आणि पाऊस पण यायला झाला आहे. तर चला गणपती बाप्पा आणण्यासाठी.
संतोष ये बाबा.
चला चला चला,
त्यांचा पाठ आहे.
झाले सगळे?
बरोबर. दरवाजा. हा चला.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
म्हणून गेला का पुढे?
नाही, रिक्षा रिक्षा
कधी नाही त्या टायमिंगमध्ये सगळेजण आलेले आहेत, यायलाच पाहिजे ना, गणपती बाप्पाचं आगमन आहे.
मग काय ते तर आहे रे.
थोडा अर्धा एक तास आपल्या घरी जास्त वेळ राहील ना, लवकर आणलं का. एका दिवसामध्ये सगळं करायचं आगमन आणि विसर्जन. तरी फायनली कोंडवीत आलो आहे. आता गणपती बाप्पा यांच्याकडनं घ्यायचे आणि आपल्या घरी जायचे. पाऊस नाही त्याच्या आधी निघू.
नाही, इथंच होतो, तो गेला ना आता.
चला गणपती बाप्पा तर आता घरातून बाहेर काढलेले आहेत, आता आपण घेऊन जाऊया आपल्या घरी. कोंडवीवाडी शांत आहे एकदम परिसर. हा
होय.
मंडळी गणपती बाप्पा आलेले आहेत. ganpati bappa Mangalmurti.
Morya Morya.
दोघांना लाव जरा जरा आणि हे कर.
हा.
या सावकाश. पाव माती पुढे माती नाही.
मंडळी गणपती बाप्पा आता घरी आलेले आहेत. आता पूजेची तयारी सुरू आहे. इकडे बघा बाबा पूजा करतायत. आता ही पूजा झाली की गणपती बाप्पाची पूजा सुरू करू. आणि इकडे घरी गौरी आणि आई मोदकाची तयारी चालली आहे. मोदक बनवतात गणपती बाप्पासाठी. तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे मोदकाची तयारी सुरू आहे.
हो. ही वेलची, गूळ, खोबरं.
खोबरं, गूळ, काजू, बदाम. जेवणाची पण तयारी सुरू आहे आणि मोदकाची सुद्धा.
हम्म.
आता फटाफट गौरी मोदक बनवून घेईल, जेवण पण करेल.
हो, भात, डाळ, भाजी चालू आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला कुठे जायचं आहे? गौरी आणायला.
गौरी आणायला म्हणून पाल्याची भाजी बनवली.
पाल्याची भाजी पण झालेली आहे. आणि नंतर आपल्याला जायचं आपल्या विहिरीवरती गवर आणायला. आणि फटाफट आपलं सगळे पूजा वगैरे करायचे, कारण संध्याकाळी परत बाप्पाचं विसर्जन पण आहे. एका दिवसामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत.
म्हणजे काय काय ते हे वर काय काय पडलेली
तर मोदक बनवण्यासाठी आपल्याला हळदीची पानं पाहिजे आणि ती पानं काढण्यासाठी आई इकडे आली बघा.
हे आणि ते ह्याची चवळीची काढू काय पाना
एवढी बस झाली.
बस झाली पाना दोन आहे सांगितलं मी तीन काढली.
चवळीची कुठून?
बरोबर
इथे काकडीला बघा फुलं कशी आलेत आणि इथे छोटीशी काकडी आली. इथे कुठेतरी आहे बघा मोठी काकडी आहे. इथे एक आहे.
पाऊस आलाय.
पाऊस आला बघ, यायला होईल.
हे मोदक पण झालेले आहेत बघा. गौरीकडे मस्तपैकी मोदक वळते बघा, मस्त मोदक झालेत आणि ती पण आपल्या हळदीच्या पानामध्ये ठेवलेत. आता थोडे वाफवून घेऊयात आणि मग बाप्पाला नैवेद्य दाखवायचं. बघा मस्तपैकी मोदक झालेले आहेत आणि मुंबईवरून आर्याचा फोन आला आहे बघा.
मग
पाना.
मोरिया काय करते? मोरिया, मोरू कुठे?
बाय. अरे माझे सोन्या, माझ्या
ही बाई
चला मोदक झालेले आहेत.
बाय पाणी घासून ठेवला बाबा. ए बाबा माझ्या रे बघते बघ, वाईट वाटत पोरांना माहिती.
मोरू, घरी आल्यावर तुला दे ना बनवून मोदक.
हा
मोदक बनवायचेच घरी आले. हां
हा, घरी आले.
हे बघ.
हा, देव पाणी आले.
प्रसाद समर्पयामी.
हा, नाही घ्या. इकडे देऊ.
नैवेद्य
11 वाजले ना आता.
कुठे ठेवा
मग याला न्यायला तयार केलेलं आहे. मी अडचण नको, एक एक कमी करतो.
तिथं आरती करायला पाहिजे, आरती करायला हवी.
काय
बोलून बोलून. हर हर महादेव.
आहे पिशवी? हा काय हा देऊ याच्यात? हा काय इथे सगळं ठेवून ठेवून दे. हे कुठं करणार? हे उठू नको, खाली चिखल होईल.
गवर आणायला. हा.
मंडळी आता गणपतीचे आगमन झालं आहे, गणपती बाप्पाची पूजा पण झाली आणि आता आपण चाललो आहे गौरी आणायला. खाली आपल्याकडे विहिरीकडे जायचं आहे, तिथून आपल्याला गवर घेऊन यायचे आहे. तर आता गौरीचं आगमन होणार आहे.
टोचतायत ना? नाही टोचत? बस. इकडे इकडे इकडे. स्वतः पण पाहिजे, तुला पण पाहिजे.
सांभाळून.
तो खाली गेला नाही वाटतं परत. आवाज आहे काकी, तुमचा आवाज मस्त आहे, मस्त आहे. द्या आवाज.
भारी.
एक नंबर,
मस्त आवाज दिला.
एक नंबर, एक नंबर आवाज.
सुरती असते, मोदक बनवते अजून. सुरती मोदक बनवते.
श्रुती काय ग, श्रुती बोला ग.
अगं तिथे गावाला श्रुती बोलतात तिला, पण ते हे एकदम जुने आहेत ना, सुरती बोलतात.
सुरतीचा फरसा नाही का?
सुरती बोलतात. मग आम्ही पण तसेच बोलतो जरा.
या बाजूला बघा भात किती मस्त छान पसवलंय.
हे दाखव.
चला मंडळी, आता कवर घेऊन निघालेलो आहेत सगळेजण, आता येतात पाठवून.
गावचा बरं वाटतं की गावचा ओढा करतो.
ते खाली नाचायला नाही जायचं ना, खाली नाचायला जायला लागेल.
आता कसं?
लागला लागला त्याला झाली आता राखवायला, राखवायला झाली. हो का? तेच नव्हतं
माचीस होती ना आता इकडे.
गौरीचा हौसा.
मी काय
हा. काय ती पेटतच नाही, ओली झाली ती पण वाटतं गारट्याने.
काय होतं?
बघा पेटली.
आत्ताच गेली ती ते बरं.
पेटली, पेटली.
काय? आपण 1 2 3 4 5 7 आले.
चला आरतीला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन व्हिडिओ देईल.
पाया पकड.
खाण्याचं पान ठेवा. पद्धती होती. धरा या कापड्यात.
बरोबर.
ते का नाही गेलीत नाही का? ये.
हा.
चला मंडळी, हौसा वगैरे सगळं झालेलं आहे. गणपती बाप्पासुद्धा बसलेत. आणि आता काय माहिती आहे, आता जरा वाडीतली पोरं ना नाचायला येणार आहेत, तोपर्यंत आपण जरा जेवण वगैरे घेऊयात.
थांब, एक इकडे जरा ये.
आणि सकाळपासून व्हिडिओ बनवतोय तर व्हिडिओची आता लेंथसुद्धा खूप मोठी होते, त्याच्यामुळे आता हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो आहे. आणि आता एक 2 ते 3 तासानंतर परत आपला गणपती बाप्पा आपण विसर्जनासाठी काढणार आहे. तर आता हा व्हिडिओ आपण पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये करतो आहे. तर आता हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. बाय.